पायाच्या टाचा खूप अशा दुखत असतील किंवा पायाच्या टाचांना खूप अशा भेगा पडल्या असतील, हा त्रास जर तुम्हाला असह्य होत असेल तर घेऊन आलेली आहे असा आज घरगुती इलाज की जो तुम्ही एकदा केल्याने अगदी रात्रभरात तुमच्या पायाच्या टाचा दुखणे कमी होतील. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. मी रेसिपीबरोबरच काही अशा किचन टिप्ससुद्धा घेऊन येत असते की ज्या तुमच्यासाठी खूप अशा महत्त्वाच्या ठरत असते. तर इथे बघा, आपल्याला घ्यायची आहे एक वाटी आणि या वाटीमध्ये आपल्याला एक चम्मच मेथी घ्यायची आहे. मेथी तुम्हाला माहीतच आहे किती अशी गुणकारी आहे. तर आज आपण इथे मेथीचा वापर करणार आहोत. तसंच आपण अर्धा चम्मच इथे मिरे घेणार आहोत. मिऱ्यांचं महत्त्वसुद्धा औषधी गुणधर्मांमध्ये खूप आहे, त्या कारणाने आपण इथे मिरेसुद्धा वापरत आहोत. मिरे वापरल्यानंतर आता आपल्याला इथे लागणार आहे अर्धा चम्मच असं सेंधी मीठ. सेंधी मीठ आपल्या पायाचं दुखणं किंवा आपल्या टाचांचं दुखणं जे आहे ते खूप असं कमी करतं, म्हणून इथे आपण सेंधी मीठसुद्धा वापरणार आहोत. तसंच आपल्याला इथे अर्धा चम्मच आपलं घरी जे साधं मीठ आपण वापरतो किचनमध्ये नेहमी आपण त्याचा ज्याचा यूज करत असतो ते सुद्धा आपल्याला इथे वापरायचं आहे. पाय जर खूप असे दुखत असतील तर गरम पाणी करायचं, गरम पाण्यामध्ये थोडं साधं मीठ टाकायचं किंवा सेंधी मीठ टाकलं आणि त्याच्यामध्ये आपण पाय ठेवून जर बसलं तर आपल्या पाय दुखणे आपले लवकरात लवकर अशी कमी होते, म्हणून इथे आपण साध्या मिठाचा सुद्धा वापर करत आहोत. तसंच आपल्याला इथे तीन ते चार अशा कापुराच्या वड्यासुद्धा लागणार आहे. त्या कापुराच्या वड्या अशा प्रकारे आपल्याला फोडून बारीक करून घ्यायच्या आहे. तर व्हिडिओ ज्याप्रमाणे मी दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला सगळं काही इथे करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपण सगळं साहित्य असं एका वाटीमध्ये घेऊन घेतलेलं आहे. पायदुखणीवर खूप असा गुणकारी आजचा उपाय ठरणार आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपल्याला इथं घ्यायचं आहे खलबत्ता आणि खलबत्त्यामध्ये जे आपण सगळं साहित्य घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. इथे बारीक करताना एकदम बारीक करायचं नाही, तर अदरकच्चं असं बारीक करायचं, म्हणजे थोडंफार आपल्याला जाडसर इथे ठेवायचं आहे. तर या प्रकारे मी सगळं जे साहित्य होतं ते खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता आपलं जे साहित्य होतं ते बऱ्यापैकी बारीक झालेलं आहे आणि आपल्याला असंच ते हवं आहे. आता आपण हे सगळं साहित्य एका वाटीमध्ये काढून घेऊया. आज आपण कांदा व लसूण सुद्धा या उपायामध्ये वापरणार आहोत, कारण की त्याने सुद्धा खूप असा आपल्याला फरक पडणार आहे. म्हणून इथे आपल्याला एक कांदा लागणार आहे, तसंच दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या लागणार आहे, त्यासुद्धा आपण घेऊन घेऊया. इथे बघू शकता मी कांदा घेतलेला आहे आणि लसणाच्या तीन पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर इथे कांदा वापरताना आपल्याला पांढरा कांदा वापरायचा नाही, तर लाल वापरायचा. आता या प्रकारे आपल्याला लसूण पाकळ्या ज्या आहेत त्या अशा प्रकारे शिलून घ्यायच्या आहे किंवा त्याच्यावरचे साल काढून घ्यायचे आहे. आता इथे बघू शकता अशा प्रकारे मी लसूणसुद्धा शिलून घेतलेला आहे. तर आता जो कांदा आहे तो आपल्याला फक्त अर्धा वापरायचा आहे, पूर्ण कांदा इथे वापरायचा नाही. तर चला आपण कांदा चिरून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला कांदा चाकूने चिरून घ्यायचा आहे.
इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर प्लीज चॅनलला जर लाईक केलं नसेल आणि सबस्क्राईब जर केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथे बघू शकता मी अर्धा कांदा घेतलेला आहे आणि त्याच्यावरचे असे साल आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला जो आपण खलबत्ता वापरला होता तो खलबत्ता घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये याला बारीक करून घ्यायचा आहे. जर तुम्ही खलबत्ता नसेल किंवा तुम्हाला बारीक कांडून घ्यायचं नसेल तर आपल्या घरी बारीक जी किसणी असते ज्याने आपण अद्रक किसत असतो त्याने सुद्धा आपण हे छान असं किसून घेऊ शकतो. पण मी इथे याच्यामध्ये कांडून घेणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी पूर्णतः लसण व आपला जो कांदा आहे तो छान असा बारीक कांडून घेत आहे. आता आपल्याला आपण जे एक प्रकारचा कांदा व लसणाची जे पेस्ट करून घेतलेली आहे ते आपल्याला वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. वाटीमध्ये काढून घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे ते थोडं पाणी. याच्यामुळे काय होईल की याच्यामध्ये जेवढे आपण साहित्य वापरलेले आहे त्याचा जो गर आहे तो पाण्यामध्ये उतरला जाईल, म्हणून आपल्याला इथे पाणीसुद्धा वापरायचं आहे. या सगळ्या साहित्यामध्ये पाणी घातल्यानंतर आता आपल्याला छान असं याला मिक्स करून पंधरा ते वीस मिनटं साईडने ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये जेवढेही आपण साहित्य वापरले आहे ते छान असं फुगल्या जाईल किंवा याचा जो गर आहे तो पाण्यामध्ये उतरला जाईल. म्हणून आपल्याला याला पंधरा मिनटं अशाच प्रकारे साईडनं ठेवून द्यायचं आहे. इथे बघू शकता पंधरा मिनटं पूर्ण झालेले आहे आणि आपली जी एक प्रकारची पेस्ट आहे किंवा आपण जे साहित्य एका वाटीमध्ये पूर्ण घेतलं होतं ते छान असं फुगून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं असं खोबरेल तेल वापरायचं आहे. इथे खोबरेल तेल आपल्याला जास्त वापरायचं नाही, अगदी थोडं वापरायचं आहे. तर इथे खोबरेल तेल वापरल्यानंतर सुद्धा आपल्याला याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅस पेटवायचा आहे आणि या गॅसवर आपल्याला कढई ठेवायची आहे. कढईमध्ये आपल्याला सरसूचं तेल इथे घालायचं आहे. सरसूचं तेल खूप असं गुणकारी आहे. हिवाळ्यामध्ये सरसूच्या तेलाने मालिश केल्या जाते, कारण की वाताचं ज्याचं शरीर आहे किंवा ज्यांना वातांचा त्रास आहे त्यांच्यासाठी किंवा जी डिलिव्हरी झालेली बाई असते त्यांच्यासाठी हे एक प्रकारचं अमृत आहे. कारण सरसूच्या तेलाने मालिश केल्याने हातपाय दुखणे किंवा कंबर दुखणे, सांधे दुखणे अशा प्रकारचे जेवढेही आजार आहे ते खूप प्रमाणात कमी होतात. म्हणून हिवाळ्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात सरसूचं तेल वापरले जाते आणि म्हणूनच आपण इथे सरसूचं तेल वापरलेलं आहे. सरसूचं तेल आता आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे आणि जे आपण पेस्ट तयार केलेली होती ते पेस्ट पूर्णतः याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आपण याला छान असं मुरू दिलं त्याच्यामुळे याच्यामध्ये बघू शकता कसा असा चिकटावा आलेला आहे, म्हणजेच हे छान मुरून तयार आहे. आता आपल्याला याला छान असं तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. पायांच्या टाचांचा ज्यांना त्रास होते किंवा ज्यांच्या पायांना भेगा पडलेल्या आहे त्यांच्यासाठी आजचा जे तेल आहे किंवा आजचा जो इलाज आहे तो खूप असा गुणकारी ठरणार आहे. आपल्या टाचा भरपूर प्रमाणात असा दुखत असतात किंवा बऱ्याच व्यक्तींना टाचांचा टाचादुखींचा त्रास असतो. तो कशामुळे? तर बघा काय होतं की जर एखादी व्यक्ती खूप अशी लठ्ठ असेल आणि त्या व्यक्तीचा भार पूर्ण तिच्या टाचांवर पडत असेल तेव्हासुद्धा आपल्या टाचा दुखतात किंवा उंच टाकीची सँडल वापरल्यामुळे सुद्धा आपल्या टाचांवर खूप असं प्रेशर पडते किंवा भार पडते आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्या टाकांचा टाचांचा खूप असा त्रास चालू होतो. किंवा एकसारखं जर उभं राहण्याचं काम आपल्याला असेल तेव्हासुद्धा आपल्या टाचा दुखू शकतात. जर तुमच्या टाचा दुखत असतील तर तुमच्यासाठी थोडे उपाय सांगते, ते तुम्ही नक्की फॉलो करा. तर काय करायचं, पाणी गरम करायचं, त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आणि पाय टाकून आपण त्याच्यामध्ये जर बसलो तर त्याने सुद्धा आपल्या टाचा दुखणे कमी होते. टाच दुखीचा त्रास जर तुम्हाला होत असेल तर घरामध्ये तुम्ही चप्पल किंवा सॉक्स वापरत जा, कारण की काय होतं की आप आजकाल प्रत्येकाकडे स्टाईल आहे आणि स्टाईल खूप अशी थंडी असते आणि हिवाळ्यामध्ये म्हणा किंवा पावसाळ्यामध्ये ती खूप अशी थंडी येते आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्या पायाचा त्रास म्हणा, सांध्याचा त्रास किंवा टाचदुखीचा त्रास आपल्यासाठी खूप असा वाढतो. त्याच्यामुळे तुम्ही जर घरामध्ये वापरत असाल तर चप्पल किंवा सॉक्स घातल्याशिवाय वापरू नका. जर तुम्ही उंच टाकीची सँडल घालत असाल तर तुमची एक वेळा ती सँडल बदलून पहा. तिथे तुम्ही सँडल कमी अशा उंचीची घ्या व ती वापरून पहा, त्याने सुद्धा तुमच्या जो पायदुखीचा त्रास आहे किंवा जे टाचदुखीचा जो त्रास आहे तो नक्की कमी होईल. आणि इथे बघू शकता आपलं तेल बऱ्यापैकी होत आलेलं आहे. आपल्याला एकदम कर असं तेल होऊ द्यायचं नाही, थोडं असं कमीच कर होऊ द्यायचं, जेणेकरून याच्यामध्ये असलेले गुणधर्म पूर्णतः जळून जातील नाही. तर आता इथे झालेलं आहे आणि या स्टेजवर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. बघू शकता एकदम काळं झालेलं नाही तर असं गोल्डन कलरवर हे सगळं आलेलं आहे आणि या स्टेजवर आपल्याला गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर आता आपल्याला एक वाटी घ्यायची आहे, वाटीवर चाळणी ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये हे तेल अशा प्रकारे गाळून घ्यायचं आहे. खूप गुणकारी असं हे तेल बनून तयार होतं, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता अशा प्रकारे आपल्याला पूर्ण तेल इथे गाळून घ्यायचं आहे. सांधेदुखी असो, टाचदुखी असो किंवा उरलेल्या टाचा असो, त्या सगळ्या याच्यावर इलाज म्हणजे हे तेल. आणि जर आपण याने रोज रात्री मालिश केली तर आपल्याला खूप असा आराम पडणार आहे. म्हणून नक्की तुम्ही अशा प्रकारचं तेल तुमच्याकडे एकदा नक्की करा. तर इथे बघू शकता छान असं तेल आपलं होऊन तयार झालेलं आहे. आता आपण जे तेल केलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला आणखी थोडं सरसूचं तेल घालायचं आहे, जेणेकरून हे जे तेल आहे आणि सरसूच्या तेलामधले जे गुणधर्म आहे ते पूर्णतः याच्यामध्ये आले जातील. तर म्हणून आपल्याला थोडं असं वरून सरसूचं तेलसुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर बघा मी इथे सरसूचं तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण जे हे तेल बनवलं आहे हे आपण सांधेदुखीसाठी सुद्धा वापरू शकतो किंवा जर आपले हातपाय दुखत असतील त्याच्यावर सुद्धा आपण हे तेल नक्कीच वापरू शकतो. तर बघा माझ्या ज्या टाचा आहे त्याला भेगा नाही, पण थोड्याफार माझ्या टाचा दुखतात, म्हणून मी या तेलाचा उपाय माझ्या टाचांवर करणार आहे. तुमच्या जर टाचा भरपूर दुखत असतील किंवा भेगा जर पडल्या असतील तर त्याच्यामध्ये रात्रीला हे तेल नक्की लावून ठेवा, खूप असा आराम पडते, नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत असते. माझ्या या चॅनलवरती रेसिपीज तशाच किचन टिप्ससुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. म्हणून जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि साईडने असलेली बेल आयकॉनची बटनसुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी टाकलेला व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. असेच नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.